सिडको पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 457/2025, कलम 303/2 भारतीय न्यायसंहिता यामध्ये फिर्यादी अमोल तांगडे यांची मोटरसायकल चोरीला गेल्याबाबतची तक्रार या पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने मोटरसायकल चोरी संदर्भाने आम्ही सापळा लावला आणि सापळ्यामध्ये आम्हाला दोन आरोपी मिळाले. सध्या सदर आरोपींकडून एकूण 15 मोटरसायकल ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. अधिक तपास चालू आहे. आमचे डिटेक्शनचे सर्व स्टाफ आणि पोलीस स्टेशनचे प्रभारी कुंदन कुमार वाघमारे हे अधिक तपास करीत आहेत.
नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये दुचाकी चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर यांनी सध्या सर्वच पोलीस ठाण्याला त्याबाबतच्या सूचना दिल्या आहे की त्याबाबत नाकाबंदी करून पोलीस दुचाकींची तपासणी करण्यात यावी. त्याच अनुषंगाने सिडको पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी TV centre परिसरामध्ये सापळा रचला असता त्यामध्ये दोन सराईत दुचाकी चोर आढळून आले आहे आणि त्यांच्याकडून 15 मोटरसायकली हस्तगत करण्यात आलेल्या आहे. तर आपण पाहत आहात की त्या मोटरसायकली ज्या आहेत तर सिडको पोलीस स्टेशन या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे आणि त्या आरोपीकडून त्या जमा करण्यात आलेल्या आहे. यामध्ये दोन आरोपी पकडण्यात आलेले आहे. दोन आरोपी जे आहेत तर एक तर जटोळ्याजवळ एक छोटंसं गाव आहे, त्या गावातील आरोपी आहे आणि एक दुसरा जाधववाडी आपल्या परिसरामध्ये कुठेतरी राहतो, त्यांच्याकडून ह्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आलेल्या आहे. आपण पाहतात की ह्या मोटरसायकली एक 15 ते 16 या मोटरसायकली, 15 मोटरसायकल त्यांनी सिडको पोलीस ठाणे पोलिसांनी या जमा केलेल्या आहे आणि त्यांच्याकडून त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि आणखी त्यांच्याकडून काही गुन्हे उघडकीस येतात का हे पहा पहा सध्या तपास सुरू आहे. त्या अनुषंगाने पोलीस तपास करत आहे. मी रवींद्र सोळकर, Tarun Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.